घरचा तंत्र या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मौल्यवान अशी माहिती सांगत आहे, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. माहिती अशी आहे, घर सोडून एखादा माणूस घरातला राग राग गेलेला असेल, भांडण तंटा होऊन गेलेला असेल आणि ते काही केलेलं गवसत नाही, फोन लागत नाही त्याचा, कुठं शोध लागत नाही, फोन बंद करून ठेवलेला आहे, त्याला आपल्याला माघारी बोलवायचं आहे. घरातील एखादा शाळेतलं लेकरू असेल, दहावी बारावी अकरावी असे काही एखादे कुणी गायब झाला असेल तर ते घरी येण्यासाठी त्याचा एक आपल्याला एक उपाय काय करायचा ते सांगतो तुम्हाला. तर उपाय आणि एक साधा आणि सोपा आहे. जी ज्या दिवशी आपल्याला घरातून माणूस गेलेला कळालं एक दोन दिवसानं, तर संध्याकाळच्या दिवशी काय करायचं आपल्याला, एक कावळा पकडून आणायचा आहे. संध्याकाळी कावळा झाडावर बसला असतो, लक्ष करायचं दिवसा, कावळा पकडून आणून घरी आणून पिंजऱ्यात ठेवायचा, त्या दिवशी आणायचा आणि त्याला आपल्याला गोड भात खाऊ घालायचा. खाऊ घातल्यानंतर त्या दिवशी त्यानं भात जर नाही खाल्ला तर समजायचं की आपला माणूस लवकर माघारी येऊ शकत नाही, त्याचा अनुमान असा येतो. परत काय करायचं, दुसऱ्या रोजी आणि दो भात नाही खाल्ला तर त्या दिवशी त्याला आपलं दूध गायचं आणि मावळाचा मध, बारक्या माशाचा मध त्याला प्यायला द्यायचा. जर त्यानं प्याला दूध आणि मध मिश्रित जर त्यानं दूध प्यालं तर समजायचं की आपला जे चुकून माणूस गेलेला आहे ती माघारी येऊ शकतो लवकर. त्याला दूध पिताना एवढंच सांगायचं की आमचा फलाना फलाना माणूस दोन दिवस झाला, चार दिवस झाला गेलेला आहे आणि जेवढं होईल तेवढं लवकर येऊ द्या, असं बोलल्यानंतर त्यानं दूध पित असताना बोलायचं फक्त. आणि बोलल्यानंतर असं त्याला एक दिवस झाला की दुसऱ्या रोजी संध्याकाळी आठ नऊ ज्या टायमाला तुम्ही कावळा पकडून आणला आठ नऊच्या टायमाला, त्या टायमाला त्याला दूध आणि मध मिश्रित दोन्ही मिक्स करून त्याला परत एकदा प्यायला द्यायचं आहे. त्यानं जर ते दूध आणि मध प्याला, प्यायल्यानंतर काय करायचं आपल्याला, कावळा पिंजऱ्यातून बाहेर काढायचा आणि जिथून तुम्ही धरून आणला होता त्या झाडाहून, ज्या एरियातून, ज्या भागातून, तिथं कावळा सोडून द्यायचा तुम्हाला. त्या भागात जाऊन कावळा तुम्ही सोडून दिला की तुमचं काम आता शंभर टक्के झालेलं आहे. तर परत काय करायचं, घरी यायचं आणि जिथे कावळा ते पिंजरा होता, पिंजरा एकदा पाण्यानं धुवून घ्यायचा आणि पिंजरा ती काय करायचं, दा दारामध्ये तुमच्या अडकवून ठेवायचा, रिकामा पिंजरा ठेवायचा. मग काय होतं, ती कावळा त्याच्या खोपेमध्ये गेला, कावळा त्याच्या खोपेत जाऊन बसला, मग आपला जी माणूस घरातून निघून गेलेला आहे कुठं, त्या माणसाला तिकडं बेचैन होतं आणि आपल्या आपल्या घरी यायला निघून येतो तो. मग जितका ते जे लांब असेल गेलेला तितका त्याला उशीर लागेल. समजा तुमच्या घरापासून शंभर दोनशे चारशे पाचशे किलोमीटर जेवढा लांब असेल त्याचा प्रवास ते घराकडे यायला चालू करेल आणि ते आपल्या घरी येऊन भेटेल, अगर फोन करेल मी इथे इथं आहे. अगर त्याला काही अडचण असली, तिकटं यायला पैसे नसते तर मला पैसे नाहीत पैसे पाठवा म्हणेल, तुम्हाला ती बोलल आणि तुमच्या संग संपर्क साधेल कुठल्या तरी रूपानं. आणि तुम्ही त्याला संपर्क साधल्यानंतर घरी ये बाबा म्हणा, झालेल्या भांडण तंटा विसरून तुला घरी यायला काही अडचण नाही, आणि ती घरी येऊन जाईल. आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी. ह्या चॅनलला जाऊन प्रत्येक वनस्पतीची माहिती, प्रत्येक वनस्पतीची चित्र दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. त्या चॅनलला जाऊन सपोर्ट करा आणि लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला बी लाईक करा, घंटीचं बटन दाबा. जेवढे होईल तेवढे वैद्यूच्या सल्ल्यानं, चांगल्या जाणकार माणसाच्या सल्ल्यानं उपाय करा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. ही बी का माणसं भरपूर चुकत आहेत आणि कुठले बी औषध करताना वैद्यूच्या प्रत्येक जाणकार माणसाच्या सल्ल्यानंच करा. त्याचा काय दुष्परिणाम झाला का त्याच्याबद्दल ते काही कोणी बोल देत नसतंय. त्याचबरोबर प्रत्येकाच्या आपल्या आपल्या सल्ल्यानं जवळच्या वैद्य असेल, जाणकार माणूस असेल त्याच्याकडूनच काही बी करा. माझे ह्या बी काही व्हिडिओवर, मागल्या व्हिडिओवर काही नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवर संपर्क साधा. काही करायचं असलं तर तुम्हाला मी तसंच संपर्क साधल्यावर मी मार्गदर्शन करीन. रामकृष्ण हरी माऊली.